तिथे लोक म्हणतात ते कोणी नाही का घरी दुसरं तुमची टाकी आणायला. काल ना गॅस गेला माहिती, मी इतकी चिडचिड होत होती माझी, मी काय करू, मला ऑफिसला जायचं. अरे मग काय तुमच्यासाठी जागत बसू का मी?
हा मग
करत आहे आणि त्यांना आप जेव्हा आपला आपली मुलगी मुलगा काहीतरी करत असतो. भूक लागली म्हणताय, इथे नाश्ता आणून ठेवलाय. Hi guys, welcome to my channel. तर आज आहे special vlog non veg party. आज आहे गटारी, तर आम्ही ड्रिंक करत नाही आहे पण नॉनव्हेज खातो. तर नॉनव्हेज मी बनवत आहे, काय बनवतीये, कसं बनवतीये हे सगळं तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि स्वयंपाक करताना काय वाट लावली मी स्वयंपाकाची, आज जेवायच्या लायकीचा स्वयंपाक बनतोय की नाही बनतोय ते नक्की शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर गाईज आजची सुरुवात आहे नाश्त्याने. बघा मी आंघोळ बिंघोळ केली आहे, मेकअप पण केला आहे, नवीन लिपस्टिक आली आहे, शुगरची लिपस्टिक मागवली आहे माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी. तर खूप छान शेड मागवला आहे आणि मला खूप आवडलं आहे. तर लावून बसली आहे सकाळ सकाळ. नाईट सूट काढलेला नाही आहे. नाईट सूटचा अर्थ म्हणजे नाईट सूट नसतो माझ्यासाठी, तो डे सूट पण असतो, कारण तो दिवसभर अंगाला सूट होतो <laughs> म्हणून तो तसाच घातलेला आहे. तर आता पहिला नाश्ता करून घेतोय आम्ही, कारण आदित्यने नाईट केली आहे आणि त्याला भूक लागली तर तो उठलाय. आता मला वेळच नाही बिलकुल दुसरं काही शूट करायला. पटकन नाश्ता बनवला. ब्रेड ऑमलेट आहे आज नाश्त्याला, तर ब्रेड ऑमलेट खातो आणि नंतर काय करते ते सगळं दाखवतो. येस, भूक लागली म्हणताय, इथे नाश्ता आणून ठेवलाय, ते खायचं सोडलं आणि टाइमपास चाललाय, टाइमपास चाललाय मोबाईलमध्ये.
टाइमपास नाही चालला.
हा
एखादा पिक्चर बघायला लागलो, कुठला बघायचा कुठला लावायचा.
आता पिक्चर बघताय का? झोपायचंय ना परत.
हा झोपायचं अजून उशीर आहे झोपायला.
तुम्हाला चिकनचं सूप पण बनवलंय, पिताय का आता?
नको आता.
नको नाही तर तुमचं बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
नको, म्हणजे काय खाऊ काय नाही असं होईल मग आता. हा. हम्म.
हे पण थोडंच जरा नाश्ता हेवी नका करू, मी जरा जास्त केलंय, माझ्या हाताला कमी नाही लागत.
हो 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 हो. हम्म हम्म.
पण मग परत दुपारी जेवून मग झोपायचंय ना तुम्हाला.
हा तेच.
हम्म
हम्म. चालतंय.
पाय बरा आहे का?
हा बरं आहे आता, वाटतंय आता. ठीक आहे.
मंडळी तुम्हाला progress दाखवली नाही, हे बघा माझ्या नवऱ्याचा पाय, आणि त्याला आता स्टिक घेऊन चालायला पण सांगितलंय. वॉकर सोडली आहे आम्ही, तर माझा नवरा चालतोय आता. काल चक्क माझ्या नवऱ्याने गॅसची टाकी टाकी घेऊन आलाय, हे ना, भरून.
हा रिक्षामध्ये जाऊन.
तिथे लोक म्हणतात ते कोणी नाही का घरी दुसरं तुमची टाकी आणायला. माझा नवरा सांगतो बायकोनी एकटीने काय काय कामं करायची, घरी दुसरं कोण नाहीये म्हणून आलो.
हा ना.
हे ना बाई, कोणी नाही आम्हाला, आम्ही दोघंच आहे एकामेकाला.
हम्म मग.
<laughs> ओरडू नका, काम नाही धाम करायचं काय बेबी बेबी, नाहीतर काय. माझा नवरा नाईट केली आहे, उठलाय, नाश्ता केलाय, आता दुपारी जेवणार आहे आणि मग झोपणार आहे. तीन तास झालेत बाबा एका जागेवर बसून आहे. एकतर मूवी सर्च करतोय, एकतर गेम बघतोय, नाहीतर मग इंस्टाग्रामवर काही ना काही त्याचं चालू आहे. आणि इथे मी काम करते, मला हाका मारतोय बेबी बेबी. काय करणार आहे बेबी, कामं करेल का इथेच बसल बाबाच्या शेजारी. <laughs> मला आज सुट्टी आहे, संडेचा ब्लॉग आहे हा, कारण तुम्हाला माहिती मी संडेला ब्लॉग बनवते, जे घरात काय करते ते दाखवत असते. अदर डेला पण बनवते, पण संडेला कसं निवांत असतं. आणि मी नाईट सूटवरच आहे, मगाशीच तुम्हाला दाखवलं. तर हा काही चेंज करणार नाही आहे, तुम्ही आज मला पूर्ण ह्याच्यातच बघणार आहे. मी साडी घालणार आहे, बट माझे सगळी कामं आवरल्यानंतर ना. Low battery, okay low battery झाली आहे, मोबाईलने पण सांगितलं. तर मी साडी घालणार आहे, पण ही सगळी कामं आवरल्यानंतर ना. आज आहे काय गटारी, आज गटारी स्पेशल मी बनवणार आहे चिकन, कारण श्रावण महिन्यात मग परत खाणार नाही, त्याच्यामुळे चिकनचा बेत आहे मस्त. माझ्या नवऱ्याला सूप वगैरे बनवणार आहे आणि काय काय बनवते हे तुम्हाला दाखवणार आहे, तर बघत राहा शेवटपर्यंत. तर मंडळी आता आपण बनवतोय भाजी, चिकनची सुकी भाजी बनवणार आहे, कारण आदित्य सूप बरोबरच चपाती खात असतो, त्याला पातळ भाजी आवडत नाही. मी बनवणार आहे पण इतकी पण सुकी नाही, थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे, कारण राईस त्याच्याबरोबर खाऊ आम्ही दोघं पण. पण मी भाकरी तर माझ्या भाजीबरोबरच खाणार आहे, कारण मला जी मी भाजी बनवते, जी मी आधी पण शेअर केलेली आहे सुकी भाजी, ती माझी ऑल टाईम फेवरेट आहे, मला दुसरं काहीच नको, पातळ भाजी मला बिलकुल पण आवडत नाही. तर माझा नवरा म्हणतोय येऊ का, म्हटलं नको येऊ बाबा, तुझी काही गरज नाही मला. तर भाजीसाठी काहीच नाही टाकत आहे मी, तुम्हाला पण माहिती आहे, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि जे काही घरचे मसाले आहेत तितकेच टाकून मी सुकी भाजी बनवत असते. प्युरी बनव किंवा काय असं काहीच नसतंय, सिंपल पद्धतीने आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का ह्या भाजीचा राज, ही भाजी बनवायला ना माझ्या चुलतेच्या मुलीने शिकवली आहे. माझ्या मोठ्या चुलतेची मुलगी आहे योगिता दीदी म्हणून, तर तिला आम्ही पप्पी अक्का पप्पी अक्का म्हणतो. तर तिने ही भाजी शिकवली होती आम्हाला खूप दिवसा वर्ष खूप वर्षांपूर्वी. तर तीच भाजी करतोय. आणि आता तुम्ही म्हणत असाल की तुझी चुलतेच्या मुली वगैरे कोणी दिसत नाही, तर तुम्हाला एक सांगते, मी घरात एकटाच असा नमुना आहे जो की व्हिडिओ बनवतो. हे बाकीचे लोक सोशल मीडियापासून खूप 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 लांब आहेत.
आणि माझे मम्मी पप्पा व्हिडिओमध्ये येतात कायम, कारण त्यांना आवडतं, त्यांना त्यांना छान वाटतं त्यांची मुलगी पुढे गेली आहे, पुढे जात आहे, काहीतरी करत आहे. आणि त्यांना आप जेव्हा आपला आपली मुलगी मुलगा काहीतरी करत असतो आणि त्याचा आउटपुट पण चांगला भेटत असतो ना, तेव्हा घरचे खूप उत्साहात त्याच्याबरोबर असतात, आवडो किंवा नाही आवडो. माझ्या मम्मीला आवडायचं. मी जेव्हापासनं टी व्ही टिकटॉकवरती पण व्हिडिओ बनवायचे तेव्हा मी फेमस नव्हते, तरी पण माझ्या मम्मीला आवडायचं, आपली आई आपल्या आईला आवडतंच. तर नटायची थटायची हे तिला खूप आवडायचं आणि व्हिडिओमध्ये पण यायची ती, टिकटॉकच्या व्हिडिओमध्ये आहे माझी मम्मी. तर माझ्या पप्पांना नाही आवडायचं. पप्पा म्हणजे काय नाचेपणा करती, हिला कामच नाही काही, हिला हीच कामं आहेत, खूप बडबड करायचे मला. पण पप्पा पण आता माझ्यासोबत आहेत. यूट्यूबला पण मी व्लॉग जेव्हा बनवत असेल तेव्हा त्यांना कळतं की ही व्हिडिओ बनवती, काय बोललं पाहिजे. तर जेव्हा नॉर्मल व्हिडिओज रीलचे वगैरे शूट करतो तेव्हा पप्पा मम्मीचे माझे रील्स शूट करतात. एक दिवशी आदित्यचं माझं भांडण झालं होतं. असंच आम्ही दोघं ना कशावरनं पण भांडू शकतो. तर ना आम्ही दोघे चिडचिड करत होतो. मम्मी त्यांना सांगते समजून की जाऊ द्या नका तिच्या नादाला लागू, ती नाही देण्यावर. तर ना मम्मी जावायला असं बोलली की जावायला छान वाटतं, तरी पण मी म्हटलं मला नाही व्हिडिओ काढायचा आहे. पप्पा म्हटले चल बाळा मी काढतो व्हिडिओ. पप्पांनी व्हिडिओ काढलेल्या त्या व्हिडिओला साठ ते सत्तर हजार लाईक आले, मिलियनमध्ये व्ह्यूज आलेले इंस्टाग्रामवर. तर माझे पप्पा गप्पांच्या नादात कांदा जायचा जोडून. मी ना खूप आळशी आहे, मला स्वयंपाक करायला नाही आवडत, बट मला भाजी बनवायला खूप आवडतं. म्हणजे माहिती नाही, तिला भरपूर काही टाकायला लागतं, तरी पण मला भाजी करायला खूप आवडतं. चपातीचा मला अति कंटाळा आहे, मला बिलकुल पण चपाती आवडत ना, ना खायला ना बनवायला. तरी पण माझा नवरा म्हटलंय आज तू चपाती बनवू नको, भाकरी बनव. कारण काल काल काय झालेलं, मी भाकरी बनवली, अर्धीच भाकरी भाजली आणि आमचा गॅस संपला. तुम्हाला मी मगाशी सांगितलं गॅस संपला. मग आता काय करायचं, भाजी आणि भात ऑलरेडी बनवून झाला होता, तर मला भाकरी खायची होती. मला म्हणतो चपाती बनवू नको, भाकरी बनव, मी भाकरी खातो. बट त्याला भाकरी आवडत नाही आहे, सो मी दोन चपातीचं पीठ मळलं आहे, चपाती करणार आहे माझ्या नवऱ्यासाठी. काल ना गॅस गेला माहिती, मी इतकी चिडचिड होत होती माझी, मी काय करू, मला ऑफिसला जायचं, जायच्या वेळेतच नेमका कुटाणा झाला. तर बिचारा एकटा गेला, एकट्याने जाऊन टाकी आणली आहे. रिक्षावाला खूप चांगला भेटलेला, तो आमचे व्हिडिओज बघतो, त्याने टाकी घरापर्यंत आणून दिली आतमध्ये घराच्या. आणि तो बोलला पण की तुमच्या घरात दुसरं कोणी नाही का? म्हटलं नाही, आम्ही दोघंच राहतो, आम्ही दोघंच करतो. सो चलता है. माझा भाऊ जर चांगला असता ना धडाखडा, आमचा ऋतू जर छान धडाखडा असताना, तुम्हाला सांगते कुठल्याच गोष्टीची कमी पडली नसती. माझ्या भावाने स्वतः इथे येऊन राहिला असता आणि सगळं बघितलं असतं. बट कुछ नहीं कर सकते, भगवान ने दिया है तो उसी पे चलना पड़ेगा.
कांदा भाजलाय, आता मी त्याच्यात टोमॅटो टाकते. तर मंडळी बघू शकता कांदा चांगला लाल भाजून झालाय, ब्राऊन मस्त. आता त्याच्यात मी टोमॅटो टाकणार आहे. आधी मी म्हंटल कांदा भाजेल, इतक्या गप्पा मारल्या इतक्या गप्पा मारल्या मी ब्लॉग मध्ये की कांदा भाजला नाही, जळाला.
हा बाई. आयो.
<laughs>
आता
आता काय तुम्ही खात नाही, मी कसं खाईल जळाले बिळलेलं.
बर बर.
<laughs> जाऊ द्या गाईच, काय झालेलं आहे ना, कांदा जळालाय. तर आता मी तुम्हाला दाखवू शकत नाही मी काय केलेलं आहे. सो मी माझे घरचे मसाले ते टाकते, मिरची पावडर टाकते आणि चिकन मसाला टाकणार आहे. त्याच्यामध्ये चिक शिजवलेलं जे सुकं चिकन आहे, फिकं चिकन आहे ते टाकणार आहे. झाली माझी भाजी. काळपट झालाय माझा कांदा पूर्ण. सो भाजीचा आज काही खरं नाही आहे. पहिल्यांदा माझ्याकडनं डाव फसला गेला, बोलायच्या नादात मी लक्षच नाही दिलं. होत आहे कभी कभी होत आहे, मलाच खायचंय. आता मी करते चपाती. बोकिया मी चपाती करते.
हा. अरे लवकर भाकरी कर म्हणलं की तुला.
झालं, चपाती लाटते मी चपाती.
अरे बर.
खा रे योग्या, तुला तरी कोण द्यायचं खायला सांग बरं.
बर. उरकते का नाही बाई? हा.
रे बाबा, भाकर तुटायची माझी, आधीच भाजीचं वाटोळं झालंय.
हा, भाकर तुटायची. काय वाटोळं झालंय अगं? जिथं मला भूक लागली, झोप यायला लागली. हा, आणि तुझं उरकना.
झालं सगळं झालं.
हा, काय झालं?
हे बघ, भाजी भाकरच भाजायची फक्त, सगळं झालंय.
हा,
चपाती झाली, भाजी, भात, तुझं सूप पण झालंय.
स्वतः तर घेते रात्रीच्या आठ तास नऊ तास झोप.
बर मग काय तुमच्या
हा, आणि मी मी इथं झोपतो म्हणलं तर मला काय म्हणायला लागली, नाही जेवण करूनच झोपायचं.
हा अरे मग काय तुमच्यासाठी जागत बसू का मी?
हा, मग जागायचं.
तुम्हाला म्हणायचंय काय?
जागायचं.
जागायचं.
हा.
उठत असते मी, बघत असते तुम्ही काम करताय का नाही.
हा, काल तर पार तंगड माझ्या नरड्यावर तुझं
तुम्ही काम सोडून काय टाइमपास करीत बसले होते, बघत होते मी.
झोपेत. हा का?
माझा पाय सगळं बघत होता.
हा, टाइमपास बिमपास काय करत नव्हतो मी.
बोक्या
भाजलं.
नाही रे, हाताला कापलंय ना
ते चरचर करतय ना.
सगळं, कांदा बिंदा कापताना सगळं त्याला आता गरम लागतंय ना रे खालून.
हा, चरचर करतय त्याला.
हा
हो, उद्या इंजेक्शन घे.
घेते बाबा टीटीच.
हम्म.
मंडळी मला घासणीने कापलंय बोटाला.
हा. मी
हा मी बघितलं पण काही झालं नाही, फक्त कट पडलेला आहे.
अवघड आहे. हम्म.
बर, बघू आपण त्याला परत एकदा.
तुमच्या बडबडीत आज काही खरं नाही. आज मी काही स्वयंपाक करते का तमाशा करते काय माहिती. भाजी काळी झाली, अं, भाकरी भाजली नाही.
जा. हा. बर, मी जातो बाबा, जाऊन पडतो माझं मी.
नाहीतर काय जावं
हा ना.
तर. तर मंडळी, आपली भाकरी तयार आहे, चपात्या पण तयार आहे. तर आपण आता जेवूया. इकडे भाजी बघा, भाजीचा कुटाणा झालेला, पण जरा छान वाटते, स्मेल पण छान येतोय भाजीचा. तर मंडळी, अशी झाली आहे आपली भाजी. रस्साच झाला आहे समजा, पण ठीक आहे. आणि हे आदित्यचं सूप आहे आवडीचं त्याच्या. ही माझी भाकरी. मी तुम्हाला खाऊन दाखवते कसं झाली ही भाजी. सॉरी, मी खाऊन दाखवते म्हटले, खाऊन सांगते कशी झाली ही भाजी. तर बघू. एक नंबर झाली. मला वाटलं वाटोळं केलं मी भाजीचं, पण एक नंबर भाजी झाली. आधी लय मस्त झाली भाजी.
हा. हा का? वा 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 वा.
काय होतंय?
अरे दुखतोय आज लई.
लाल झालाय बघ तो.
दुखतोय आज लई.
तू नको ना देऊ मग त्याला त्रास.
पाऊस पाऊस चालू आहे ना जो खूप, त्यामुळं.
बर, आता आमची चालली आहे मूवी लावायची तयारी. तोपर्यंत अर्धी जेवते मी.
नेहमीच आहे म्हणा मग.
हा ना, मला नाही सहन हो जमत. एकदा ताट वाढलं की बस तिच्या पुढं किती वेळ कधी खायला असं होतं.
बर.
तर मंडळी, आम्ही जेवतोय, तुम्ही पण या जेवायला. मस्त छान गटारी सेलिब्रेट करा. आणि गटारीच्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड नाही होणार आहे, बट तरी पण कसला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा. आता जेवते मी, तुम्ही पण या जेवायला. Bye bye.